आमच्या लहानपणी कोणी बाहेर प्रवासाला जरी गेलं तरी असं हॉटेलमधलं कोणी जास्त खायचं नाही. त्याच्यामुळे आम्ही जेव्हा शाळेतून सहलीला जायचो तेव्हा आमची आई आम्हाला दोन तीन दिवसासाठी पुरेल असा असा हा mokla Zunka आणि त्याच्यासोबत चपाती किंवा भाकरी द्यायची. तर या मोकळ्या झुणक्याची रेसिपी आज मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. तर या मोकळ्या झुणक्यासाठी आपल्याला हरभऱ्याची डाळ जी आहे ती चार पाच तास भिजत ठेवायची आहे. ती छान भिजल्यानंतर आपल्याला मिक्सरला जाडसर अशी वाटून घ्यायची आहे पाणी न घालता. आणि त्याच्या फोडणीसाठी आपल्याला कढईमध्ये तेल गरम करून जिरं, मोहरी, कढीपत्ता टाकायचा आहे. त्यानंतर त्यामध्ये आपल्याला हळद, लाल तिखट, मीठ घालून वाटलेली डाळ त्यामध्ये घालायची आहे आणि छान परतून घ्यायचं आहे. त्यामुळे ती झाकण ठेवायचं आहे.
अर्ध्या एक मिनिटांनी झाकण काढून डाळ जी आहे पुन्हा परतायची आहे. ही प्रोसिजर आपल्याला व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे पुन्हा पुन्हा करायची आहे, जोपर्यंत डाळ जी आहे मोकळी होत नाही तोपर्यंत. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की कळवा.